नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत नवरात्रीच्या उपवासासाठी खास सीताफळाची रबडी. त्यासाठी आपण एक छान असं पिकलेले सीताफळ घेतलेले आहे. ही सीताफळ मी माझ्या माहेरवरून आणलेले आहेत. तर मग मला वाटलं आज चला नवरात्री स्पेशल आपण सीताफळ रबडी तयार करू. त्यासाठी आपण सीताफळ सर्व गर काढून घेतलेला आहे. मग आपण या चाळणी साईन सगळा गर खाली काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण सगळा गर काढून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त आता बिया राहिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे त्याचा गर निघून जातो. तर आता आपण हा गर बाजूला ठेवून सीताफळ रबडी चवीला अगदीच छान आणि भन्नाट अशी लागते. तर तुम्ही बघू शकता, तर सीताफळामध्ये एवढा गर निघालेला आहे. तर आपण आता एक बाजूला ठेवून पातेल्यामध्ये दूध घालून घेणार आहोत. तर आता आपण हे अर्धा लिटर दूध घेणार आहोत. त्यामध्ये आता आपण साखर घालून घेणार आहोत. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर यामध्ये सीताफळ ही थोडी जास्त प्रमाणात गोड असल्यामुळे मी त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालून घेणार आहोत. अगदी जास्त प्रमाणात साखर नाही घालणार आहोत. तर याच्यामध्ये आपण मोठी 3 चमचे साखर टाकलेली आहे. तर आता आपण छान दुधाला हे आटवून घेणार आहोत. मंद आचेवरच हलवून हलवून आपण ते व्यवस्थित ते आटवून घेणार आहोत. यामध्ये तुम्ही केसर देखील घालू शकता. तर आमच्याकडे केसर नव्हते त्याच्यामुळे मी केसर वापरलेले नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही केसराचा देखील वापर करू शकता. तर यामध्ये आपण आता काजू आणि बदामाचे करणार आहोत. तिथे हे मशीन मी मिशोवरून मागवलेलं आहे. अगदी छान आणि सुंदर असं मध्ये मशीन आहे. अगदी छान असे काप याच्यामध्ये काजू बदामाचे तयार होतात व वापरायलासुद्धा अगदी सोपं आहे. अगदी कोणीही याचा वापर करून काजू बदामाचे काप तयार करून घेऊ शकतो. बघू शकता तुम्ही किती छान आणि सुरेख असे काप याचे तयार होतात. व हे मशीन जास्त महागही नाही, त्याच्यामुळे घेण्यालासुद्धा परवडतं. तर आता आपण याच्यामध्ये काजू बदामाची केलेले काप याच्यात घालून घेणार आहोत व परत एकदा हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. यामुळे त्याला छान दुधाला असा अजून घट्टपणा येतो, चव देखील अगदी छान लागते. तुम्ही देखील उपवासासाठी अशी रबडी नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. तुमच्या लाईक, शेअर, सबस्क्राईबला मिळाल्यामुळे आम्हाला व्हिडिओ बनवायला खूप अशी एक उत्साह येतो.
तर तुम्ही बघू शकता, आता आपण हा दूध गॅस बंद करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर आता तुम्ही बघू शकता आपले दूध छान असे थंड झालेले आहे. तर आता आपण तयार केलेले सीताफळाचं गर याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता आपण सर्व गर याच्यात घालून ही रबडी परत एकदा छान अशी मिक्स करून घेणार आहोत. याच्यावर परत काजू बदामाचे गार्निशिंगसाठी आपण काजू बदाम पिस्ता तुमच्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स असतील तेवढे तुम्ही याच्यामध्ये घालू शकता आणि मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता छान अशी आपली सीताफळाची रबडी तयार आहे. तुम्ही देखील अशी रबडी नक्कीच तयार करून बघा. कशी झाली कमेंट करून मला नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या लाईक शेअर सबस्क्राईबसाठी खूप खूप धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम त्याचे नोटिफिकेशन भेटेल व बघायला मिळतील. तर ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ही माझी रेसिपी तुम्ही कुठून बघताय तुम्हाला ही नक्कीच कमेंट करून सांगा. तर तयार आहे आपली नवरात्री स्पेशल उपवासाची रबडी. तर तुम्ही देखील ही रबडी नक्कीच तयार करा आणि घरातल्या सर्वांना खायला द्या. सर्वजण अगदीच आवडीने खातील ही माझी खात्री आहे.